तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नुकतीच सिडकोने माझे पसंतीचे सिडकोचे घर ही योजना जाहीर केलेली आहे आणि या योजनेचे बुकलेट जे काही माहिती पुस्तिका जे काही आहे त्याच्या अनुषंगाने आपण वेगवेगळी माहिती पाहत आहोत. आणि आज मित्रांनो आपण नेमका बुकिंगच्या संदर्भात काय काय महत्त्वाच्या बाबी आहेत, बुकिंग कशी करायची, काय काय स्टेप्स आहेत हे सगळं जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही पाहू शकता हे जे काही माहिती पुस्तिका आहेत अशा प्रकारची माहिती पुस्तिका सिडकोने उपलब्ध करून दिलेली आहे. आणि याच्यामध्येच ते सगळे बघा माहिती पुस्तिका डिसेंबर 2025 याच्यामधूनच आम्ही संपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. आता याच्यामध्ये मित्रांनो पेज नंबर 16, पृष्ठ क्रमांक 16 वरती तुम्हाला बुकिंगची पद्धत, संपूर्ण अर्ज नोंदणी प्रक्रिया ऑनलाईन आहे आणि वाटप प्रक्रिया ऑनलाईन पद्धत प्रणालीद्वारेच होईल. इथे नोंदणी विंडो उघडल्यानंतर सूचना दिली जाईल. बघा, जेव्हा नोंदणी विंडो ओपन होईल त्यावेळेस तुम्हाला सूचना दिली जाईल की नोंदणी बुकिंग सुरू होणार आहे. ज्या ग्राहकांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केले आहे त्यांना त्यांच्या पसंती निवडण्यासाठी सूचित केले जाईल. तुम्हाला मेसेज येईल, मेल येईल आणि तुमच्या लॉग इनमध्ये सुद्धा तुम्हाला कळवलं जाईल की तुम्हाला आता पसंती निवडण्याची संधी सुरू होणार आहे. ग्राहक एकूण 15 पसंती निवडू शकतात. बघा, तुम्हाला 15 आवडी निवडी देऊ शकतो. त्या 15 पसंतीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. बघा, 15 पसंती तुम्ही कशी करायच्या, तर अर्जदार सोडतीच्या 3 फेऱ्यामध्ये भाग घेऊ शकतात. किती फेऱ्यामध्ये? 3 फेऱ्यामध्ये तुम्ही नक्कीच या ठिकाणी भाग घेऊ शकता. प्रत्येक फेरीत ग्राहक त्यांच्या किमान 1 व कमाल 5 निवडी देऊ शकतो. आता 3 फेऱ्या आहेत. बघा, 3 फेऱ्या आहेत. एका फेरीमध्ये तुम्ही कमीत कमी 1 ते जास्तीत जास्त 5 तुम्ही निवडी देऊ शकता, म्हणजे 15 झाल्या. निवडलेल्या प्रत्येक प्रकल्प स्थळावरील टावर आणि मजल्यांचा जास्तीत जास्त 3 पसंती निवडू शकतो. समजा तुम्ही एखादा टावर आणि मजला निवडायचा असेल त्याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त 3च चॉईस ठेवू शकता टावर आणि मजल्याच्या बाबतीमध्ये. कुठल्याही सोडत फेरीमध्ये प्रकल्प स्थळाबाबत कोणतीही मर्यादा नाही, परंतु प्रत्येक फेरीत 5 पसंतीची मर्यादा आहे. तुम्ही समजा खारघरचं ओपन केलं EWS, तर खारघर ओपन EWS तुम्ही बस डेपोचं काढलं, त्या ठिकाणी तुम्ही एका फेरीमध्ये 5 पसंती देऊ शकता. म्हणून तिथे तुम्ही ती गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर अर्जदार कोणत्याही 3 फेऱ्यामध्ये यशस्वी न झाल्यास लॉटरीच्या चौथ्या फेरीस अर्जदारास कोणतीही सदनिका वाटप करा या पर्यायासाठी संमती द्यावी लागेल. हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो. मागे याच्यावरून खूप गदारोळ झाला, खूप मोठं म्हणजे हे झालं की आम्हाला नको होती घरे तरी आपण घरे दिली, असा एक कुठेतरी आरोप झाला आणि तसं झालं होतं. तर अर्जदार कोणत्याही 3 फेऱ्यामध्ये यशस्वी न झाल्यास, पहा चौथ्या फेरीत तिन्ही फेरीमध्ये तुम्हाला 15 ऑप्शन दिले पण तुम्हाला घर लागलं नाही, तर अशा वेळेस तुम्हाला चौथ्या फेरीचं ऑप्शन ठेवण्यात येणार आहे. पण तिथे काय असणार आहे, कोणतीही सदनिका वाटप करा, म्हणजे मी कुठेही जरी घर मिळालं तरी ते घ्यायला तयार आहे असा त्याचा अर्थ होतो. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन संमती द्यावी लागेल. या फेरीमध्ये अर्जदार पुढीलपैकी कोणत्याही पर्याय निवडू शकतो. बघा, इथे तुम्ही कोणताही पर्याय निवडू शकता. कोणता पर्याय असणार आहे, माझ्या पसंतीच्या ठिकाणी कोणतीही सदनिका वाटप करा. बघा, माझ्या पसंतीच्या ठिकाणी कोणतीही सदनिका वाटप करा किंवा या योजनेअंतर्गत कोणत्याही ठिकाणी कोणतीही सदनिका वाटप करा. या स्कीममधले कुठल्याही ठिकाणी, म्हणजे तळोजा असेल, खारघर असेल, कुठे जिथे असेल तिथे तुम्हाला ते सदनिका वाटप करू शकतात किंवा कोणतीही सदनिका वाटप करण्यास इच्छुक नाही. एक दुसरा ऑप्शन कसं नाही की आम्हाला मी कोणतीही सदनिका वाटप करण्यास इच्छुक नाही असं जर केलं तर मग तुम्हाला तुम्ही या लॉटरीतून बाद होऊ शकता किंवा तुम्हाला ते घराचे पुढे मग तुम्ही मागच्या वेळेस कसं झालं की ज्यांना बामण डोंगरीला घरे पाहिजे त्यांना वाशीला घरे मिळाली. त्याचं कारण हेच होतं मित्रांनो की तुम्ही या ठिकाणी आता आपल्याला तो ऑप्शन दिला जाईल, मला कोणतीही सदनिका घेण्यास इच्छुक नाही. जर तुम्हाला 3 राऊंडमध्ये घर नाही मिळालं तर तुम्हाला तो ऑप्शन आहे की तुम्हाला आम्ही इच्छुक नाही, तुम्ही त्याच्यातून बाहेर पडू शकता. पण जर तुम्हाला असं वाटतं की नाही बाबा मला तर आता बामण डोंगरी नाही मिळालं, खारकोपर नाही मिळालं, मला मानसरोवर नाही मिळालं, मग मला लागलं तर तळोजाला मी रेडी आहे, तर तळोजा सारख्या ठिकाणी मग तुम्हाला ते शेवटी ऑप्शन तळोजाचं मित्रांनो, मग तिथे जर घ्यायचं असेल तर मी कोणत्या योजनेत मी घ्यायला तयार आहे असं तुम्ही देऊ शकता. पसंतीक्रम दिल्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील EWS अर्जदारांना 75,000 तर अल्प गटातील अर्जदारांना 1 BHK सदनिकेसाठी 1.5 लाख आणि अल्प उत्पन्न गटातील अर्जदारांना 2 BHK साठी 2 लाख बुकिंग शुल्क भरावे लागणार आहे. बघा EWS साठी 75,000 बुकिंग शुल्क आहे, अनामत रक्कम नाही. नंतर 1.5 लाख रुपये तुम्हाला <clears throat> booking शुल्क भरावं लागणार आहे LIG 1 साठी आणि LIG 2 2 BHK साठी 2 लाख रुपये तुम्हाला बुकिंग अमाऊंट या ठिकाणी भरावं लागणार आहे. म्हणजे तो कन्फर्मेशन होऊ शकतो की आम्हाला घर घेण्यासाठी आम्ही तयार आहोत, ते कन्फर्मेशनसाठी आहे. बुकिंग विंडो रकमेची विंडो बंद झाल्यावर पात्र ग्राहकांची मसुदा यादी प्रसिद्ध केली जाईल. बुकिंग विंडो बंद होईल, त्याच्यानंतर तुमची यादी प्रसिद्ध होईल. ज्या ग्राहकांची नावे मसुदा यादीत नाही ते त्यांच्या हरकती प्रकाशित झाल्यानंतर 7 दिवसाच्या आत त्यांच्या हरकती नोंदवू शकतात. बघा फर्स्ट ड्राफ्ट लिस्ट, त्याला मसुदा मध्ये ड्राफ्ट लिस्ट लागेल, त्याच्यात तुमचं नाव नसेल, पैसे भरले असतील, फॉर्म भरला असेल तर तुम्हाला 7 दिवसाचा कालावधी मिळेल. तुमच्या हरकती, तुमचे डॉक्युमेंट्स पुन्हा देऊन तुम्ही ते प्रक्रियेत सहभागी होऊ शकता. हरकतीचे निराकरण हे हरकती नोंदवण्याच्या तारखेनंतरच्या 7 दिवसात केले जाईल. तुम्हाला 7 दिवस कालावधी दिला जाईल हरकती नोंदवण्यासाठी आणि पुढील 7 दिवसात तुमचं निराकरण केलं जाणार नाही. फिजिकल तुम्ही किंवा ऑनलाईन पद्धतीने ते केलं जाऊ शकतं. पात्र ग्राहकांची अंतिम यादी सोडतीच्या तारखेपूर्वी प्रकाशित केली जाईल. बघा सोडतीच्या तारखेपूर्वी म्हणजे जे काही चॉईस आहे त्याच्यापूर्वी सगळ्याच पात्र ग्राहकांची यादी तिथे पब्लिश केली जाणार आहे. सोडतीच्या तारखानंतर जाहीर होतील. बघा सोडतीच्या तारखा नंतर जाहीर होतील म्हणजे सोडत कधी लागणार आहे, यादी कधी लागणार आहे, म्हणजे निकाल कधी लागणार आहे, तर तो जो तारीख आहे सोडतीची तारीख नंतर जाहीर केली जाणार आहे. सोडतीची अंमलबजावणी झाल्यावरती यशस्वी अर्जदारांची यादी सिडकोच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल आणि यशस्वी विजेत्यांना इरादापत्र लेटर ऑफ इंटेंट जारी केले जाईल. आता सोडतीचा हा शब्द वापरला गेला मित्रांनो, थोडा खटकतो शब्द, सोडतीची म्हणजे ते लॉटरी होते, पण इथे लॉटरी नाही, तुम्हाला चॉईस आहे. मग तशी यादी तुमची त्या याच्यावरती सिडकोच्या वेबसाईटवर लावली जाणार आहे. चौथ्या फेरीचं काय बघा नियोजन, अलॉट एनी फ्लॅट काय आहे, अलॉट एनी, ज्या अर्जदारांना सदनिका मिळाली नाही त्यांनी त्याबाबत आपली संमती सादर करणे आवश्यक आहे. तुमची संमती सादर करणे आवश्यक आहे. मागच्या वेळेस काय चूक केली आपण, तो क्लॉज बघितलाच नाही, पण डायरेक्ट ओके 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 करत गेलो, नंतर मग आपली फसगत झाली. असं इथे व्हायला नको. संमती द्यायची, येस ऑर नो तुम्ही करूनच पुढे जायचं आहे. जर 15 दिवसाच्या आत वाटप केलेल्या सदनिकेला संमती सादर करण्यात आली नाही तर संबंधित सदनिका वाटप मंडळाद्वारे रद्द केली जाईल आणि कोणतीही कपात न करता बुकिंग रक्कम परत केली जाईल. तुम्ही जर एखादी संमती देताय, मला कुठेही घर घ्यायला तयार आहे आणि सिडकोने बोलले की तुम्हाला तळोजा सेक्टर क्रमांक 39ला घर अलॉट होते, तर त्याच्या तुम्हाला 15 दिवस दिले जाते ते कन्फर्म करायला. तुम्ही 15 दिवसात कन्फर्म करायचं, कन्फर्मेशन द्यायचं, येस मी तयार आहे घ्यायला. नसेल तर तुम्ही ते कॅन्सलसुद्धा करू शकता. मग ते महामंडळाद्वारे 15 दिवसात आपोआप रद्द केली जाणार आहे. आणि तुमची जे काही बुकिंग रक्कम आहे ती तुमची कुठल्याही कपात न करता परत केली जाणार आहे. म्हणजे EWची 75,000, LIG एची 1.5 लाख आणि LIG 2Bची 2 लाख ही तुम्हाला परत केली जाईल. सोडत प्रक्रियेत अपयशी ठरलेल्या ग्राहकांना बुकिंग रक्कम परत करण्यात येईल. ज्यांना या सोडतीमध्ये घर लागणार नाही त्यांना त्यांची अनामत रक्कम परत करण्यात येणार आहे. दस्तऐवज तपासणीनंतर पात्र ठरलेल्या सर्व अर्जदारांना पुष्टीकरण रक्कम भरण्यासाठी पुष्टीकरण पत्र जारी करण्यात येईल. जे काही कन्फर्मेशन लेटर आहे ते तुम्ही रक्कम भरून तुम्हाला ते जारी केले जाईल. अर्जदाराने सदनिका रद्द केल्यास किंवा दिलेल्या मुदतीपर्यंत पुष्टीकरण रक्कम न भरल्यास त्यांचे PLOI रद्द केले जाईल. अशा परिस्थितीत बुकिंग रक्कम परत करण्यात येईल. मात्र 5,000 GST इतके प्रशासकीय शुल्क वजा केली जाईल. जर तुम्हाला घर अलॉट झालं, तुम्हाला पुष्टीकरणसाठी बोलावलं गेलं, पुष्टीकरण जारी करण्यात आलं आणि पुष्टीकरण तुम्ही जर दिले नाही मुदतीमध्ये तर तुमचं सगळे पैसे परत केले जातील. 5,000 रुपये तुमचे GST कपात केले जाणार आहेत. यशस्वी अर्जदारांनी पुष्टीकरण रक्कम भरणे आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 75,000, 1 BHK LIG 1.5 lakh आणि 2 BHK LIG 2 lakh अशी पुष्टीकरण रक्कम तुम्हाला भरावी लागणार आहे. यशस्वी अर्जदारांनी सदनिका वाटप पत्रात नमूद केलेल्या वेळापत्रकानुसार उर्वरित रक्कम भरावी लागेल. आता ज्यांना घरे लागली त्यांना वाटप पत्रात जी काही तारीख त्या वेळेनुसारच तुम्हाला पैसे भरावे लागणार आहेत. सर्व हप्ते यशस्वीपणे पूर्ण झाल्यानंतर करारपत्र पूर्ण केले जाईल. करार प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर घराच्या हस्तांतरणाची प्रक्रिया सुरू केली जाईल. हस्तांतरणाच्या दिवशी घरमालकांना त्यांच्या घराची चाबी सुपूर्द केली जाईल. जेव्हा OC येईल, जेव्हा ह्याचं सगळी करारपत्र पूर्ण होतील त्याच्यानंतर तुम्हाला त्या घराची चाबी दिली जाणार आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गातील अर्जदारांच्या बाबतीत महामंडळामार्फत कराराची अंमलबजावणी करण्यापूर्वी लाभार्थ्यांना त्यांचा PMAY MIS पोर्टलवर अपलोड करणे अनिवार्य आहे. PMAY MIS पोर्टलवरून वाटपत्र यशस्वीरित्या तयार होऊन त्याची पुष्टी झाल्यानंतर करार प्रक्रियेस प्रारंभ करण्यात येईल. आता जे PMIचं बेनिफिट घेतात त्यांचं तुम्ही PMIच्या साईटवर PMAY MIS पोर्टलवर तुम्हाला ते अपलोड करायचे डॉक्युमेंट सिडकोचं आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडून एक कन्फर्मेशन येईल PMIकडून. ते कन्फर्मेशन आल्याच्या नंतर पोर्टलवरून वाटपत्र होईल. ते वाटपत्र मिळाल्याच्या नंतरच तुम्हाला तुमच्या रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. तुमचं घर तुमच्या नावावर केलं जाणार आहे. आता पुढील भागात मित्रांनो आपण महत्त्वाचं बघू की ऑनलाईन eKYC कशी करायची, त्याची प्रक्रिया काय असणार आहे हे आपण पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.